नमस्कार मंडळी, रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला आपण एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये एकदम परफेक्ट पावभाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे घेतलेला आहे फ्लावर, गाजर, वाटाणा आहे, बटाटा, टोमॅटो. तर एवढ्या भाज्या माझ्याकडे शिल्लक आहेत, तर एवढ्या घेतल्या आहे मी. बटाटा चिरून स्वच्छ धुवून वरचे साल काढून बारीक चिरून घेतला आहे, वाटाणा सोलून घेतला, फ्लावर चिरून घेतला आणि गाजर पण. त्यानंतर पुन्हा पाणी टाकून धुवून कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर कमी साहित्यामध्ये एकदम कमी भाज्यामध्ये सुद्धा पावभाजी खूप छान होते. तर इथे 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आलं आणि लसूण घेतलेलं आहे. कच्चं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. एकदम सोप्या पद्धतीने पावभाजी आहे. तर तुम्ही कांदा जो असतो तो बारीक कापण्यापेक्षा असा कापू मिक्सरमध्ये लावून जरी बारीक केला तरी पण छान पावभाजी बनते, टेस्ट पण छान येते. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रकची जी पेस्ट केली होती ती यामध्ये टाकून आपलं तेल सुटेपर्यंत ना व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाज्या बघूयात. तर भाज्या पण इथे मस्त शिजलेल्या आहेत. त्यानंतर मी एक लाकडी मॅशर घेतलेला आहे. या मॅशरने भाज्या अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे मॅश करून घ्यायच्या आहेत. जर ती ही लाकडाने जर केलं तर चव खूप छान येते पावभाजीची. कारण माझ्याकडे ही मॅशर मी म्हणजे खूप दिवसापासून घेतलेला आहे आणि मला लाकडी मॅशरने मॅश केलेल्या भाजीची चव खूप छान लागते, त्यामुळे मला ते आवडते. तर बघू शकता इथे आता आपल्या जे वाटण होतं ते केलेलं त्याला मस्त उकळी फुटलेली आहे तेलामध्ये आणि तेल पण सुटलेलं आहे साईडने. त्यानंतर मसाले घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, गोडा मसाला आहे, पावभाजी मसाला पण घेतलेला आहे, लाल तिखट आहे आणि थोडीशी हळद. सगळे मसाले ना आपल्या वाटणामध्ये टाकून मस्त असे परतून घ्यायचे आहेत मस्तपैकी. त्यानंतर थोडंसं कोरडं जर झालं असेल तर तेल पुन्हा टाकू शकता तुम्ही. तर इथे मी कच्च्या घाणीचं तेल टाकलेलं आहे, त्यामुळे कमी प्रमाणात टाकलेलं आहे. तर बघू शकता आपले मसालेसुद्धा भाजलेले आहेत, मस्त असे फ्राय झालेले आहेत. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर मस्त तेल सुटलेलं आहे सगळ्या भाज्यांना. त्यानंतर थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर पण टाकू शकता. तर हे तूप हे गावरान तूप आहे घरी बनवलेलं, त्यामुळे त्याची चव खूप छान येते. आणि ज्या मॅश करून घेतलेल्या भाज्या होत्या त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि सगळं कसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना यामध्ये चवीनुसार ना मीठ टाकून घ्यायचं. जर भाजी जर घट्ट झाली असेल तर थोडं पाणी टाकू शकता. मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये बटाटा असल्यामुळे भाजी आपली नंतर घट्ट होणार आहे. त्यानंतर लाकडी मॅशरने पुन्हा यामध्ये असं मॅश करून घ्यायच्या आहेत भाज्या.
तर इथे मस्त असे मॅश झालेले आहेत आणि आता भाजी आपल्याला 2-3 मिनटं उकळून घ्यायची आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा ढवळून मस्त अशी सगळी मिक्स करून घेतलेली आहे भाजी. एकदम सोप्या पद्धतीने भन्नाट चवीची भाजी आपली ती तयार होणार आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये. तर बघू शकता मस्त भाजीला अशी उकळी आलेली आहे आणि भाजी एकदम दाटसर पण झालेली आहे. आणि वर तरी बघू शकता भाजीला कमी तेलामध्ये सुद्धा मस्त अशी तरी आलेली आहे. तर इथे पाव आणलेले आहे, बेकरीमधूनच पाव आणलेले आहेत एकदम फ्रेश. त्यानंतर तव्यावर थोडंसं तूप टाकून घेतलं, पाव मस्त गरम करून घेतलेले आहेत. तर दोन्ही साईडने मस्त तुपामध्ये आपला भाजून घ्यायचे आहेत पाव. त्यानंतर प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये कांदा, लिंबू, 2 पाव घेतलेले आहे मस्त भाजलेले. त्यानंतर ना बघू शकता आपली भाजी अशा प्रकारे तयार झालेली आहे. एकदम दाटसर मस्त अशा भन्नाट चवीची आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती येत राहतील नवनवीन व्हिडिओज, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त अशी घट्टसर भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत ना धन्यवाद.